रामकृष्ण हरी. हळूहळू. राम मॅडम हो अंकल, जेवण आत्ताच झालं. रामकृष्ण स्वामी समर्थ. पहिलं लाईक माझं. Okay okay, thank you. Shri Swami Samarth. तुमचं झालं का अंकल जेवण? रामकृष्ण हरी सर्वांना. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. कमेंट करा पटापट. नमस्कार मनीषाताई, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का मनीषाताई तुमचं? रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ अंकल, श्री स्वामी समर्थ. हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? हो ताई, आत्ताच झालं जेवण.
घेऊ का? होय हो. ते शेतामध्ये काय काम चालू आहे? गवत काढणी चालू आहे ताई. गवत आलंय, झालंय, थोडं राहिलंय काढायचं. ज्वारीसाठी हरभऱ्यासाठी रान तयार करायचं आहे, त्यामुळे ह्यावेळेस तुरी खूप छान आहेत बघा ताई. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. छोटे छोटे धाटा आले ते ट्रॅक्टरमध्ये अडका लागले, ती न झालेत, निघिना झालेत हे. हे असे धाट आलेत. या झाडामुळे ट्रॅक्टर पण जाईना झाले शेतामध्ये, त्यामुळं जर काढा लागलं होते. ज्वारी लई लेट होत नाही का? होतंय ताई, पण आता काय करायचं, चिखल होतं ना, अजून पण आहे, चिखलच आहे शेतामध्ये, पूर्ण ओल आहे अजून. आतमध्ये ओलच आहे हो का, पूर्ण चिखल आहे शेतामध्ये. हो काय, वल खूप आहे, त्यामुळं लेट जरी पेरलं तर येते ज्वारी. रामकृष्ण हरी सर्वांना. अजून थोडं थांबू नका करायची ना मग. अजून थोडं थांबू नका करायची ना मग. म्हणजे लवकर करायचं होतं का ताई? ओल होती ना, पाऊसच जास्त झालाय, त्यामुळं गवत जास्त झालंय. इथं उडीद होतं ना, उडदाच्या रानामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळं गवत खूप झालेलं होतं. परत आता नांगर मारलाय, रोटर लागेच ना, थोडं थोडं रोटर मारलेलं आहे इकडं. ते न लागल्यामुळं हे धाटं उपडून काढा लागलो. पवार शेतकरी नमस्कार. नमस्कार अंबादास दादा. अजून थोडं थांबू नका करायची ना मग. सॉरी ताई, ती कमेंट चुकली. ओके ओके ताई. नमस्कार अंबादास दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये माझं. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
Like done, thank you. कशा आहात दादा? जेवण वगैरे झालं का दुपारचं? अंकल गेलात का तुम्ही? रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. ताई साहेब, जेवण झालं का? 4 number like done. Comedy दादा नमस्कार. विठ्ठल दादा, जेवण झालं बघा, जस्टच झालं आता. जेवण करून शेतामध्ये चाललो आता. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. नमस्कार ताई साहेब, नमस्कार. कॉमेडी दादा नमस्कार. विठ्ठल दादा, रामकृष्ण हरी सर्वांना. जेवण झालं का दादा तुमचं? विठ्ठल दादा, कसे आहात? मोठे मोठे काढत या, झालं थोडं राहिलंय. नमस्कार, साईड आहे. सुरेश दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठून आहात सुरेश दादा? नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मनीषा ताई गेलात का? मनीषा ताई, तुरी खूप छान आहे त्यावेळेस. तुरी पण लागलेली आहेत बघा. मध्ये पटापट. रामकृष्ण हरी सर्वांना. ताई कुठून बोलत आहे? सोलापूरवरून आहे दादा.
तुम्ही कुठून आहात सुरेश दादा? रामकृष्ण हरी. कमेंट करा पटापट, लाईक करा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी सर्वांना. श्री स्वामी. कमेंट करा पटापट सर्वांनी, लाईक करून घ्या. नसेल तर, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी सर्वांना. कमेंट करा सर्वांनी पटापट. लाईक करून घ्या, कमेंट करा. रामकृष्ण हरी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
सपोर्टिंग कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सरांना. घेता का इथंच ठेवता?
श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. कमेंट करा पटापट. श्री स्वामी समर्थ. बोला बोला पटापट. लाईक करून घ्या, कमेंट करा. रामकृष्ण. जेवण झालं का दुपारचं सर्वांचं? कमेंटमध्ये नक्की सांगा.
अक्षय दादा नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे. रामकृष्ण हरी. 5 number like done, thank you. शेतामध्ये ज्या रान तयार करायचे होतं ताई, गवत खूप होते त्याच्यामध्ये, खाली चिखल. गवत सगळं काढून घेतलो, आत्ता झालं. आता थोड्या वेळाने जायचं घरी सोलापूरला. ताई, नेट प्रॉब्लेम तुम्हाला आहे की मला आहे काहीच कळत नाही. मला आहे ताई. नेट नाही तर इथं थोडं थोडंच यायला लागलंय. दुपारचे जेवण केले का? हो ताई, दुपारचं जेवण झालंय बघा आत्ताच. जेवण झालं आत्ता.